विस्तारानं पाहूयात. बातमी आहे प्रतापराव जाधव यांनी केलेल्या एका वक्तव्यासंदर्भातील. प्रतापराव जाधव यांनी शरद पवार यांना चिमटा काढलेला आहे. साहेब निवृत्त कधी होणार असा चिमटा आता प्रतापराव जाधव यांनी शरद पवार यांना काढलेला आहे. साहेब कधी निवृत्त होणार? केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी शरद पवार यांना हा चिमटा काढलाय. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचं हे वक्तव्य आहे. साहेब कधी निवृत्त होणार असा टोला त्यांनी लगावलेला आहे. शरद पवार यांना हा चिमटा काढलेला आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचं हे वक्तव्य आहे.
शरद पवारांनी हे स्वतःच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मत प्रदर्शित करायला पाहिजेत होतं की त्यांना योग्य, पण मला वाटतं शरद पवारांच्या निवृत्तीची योग्य वेळ त्यांनी अजून सांगितली नाही. ती जर समजली तर नक्की होईल. अजितदादा बाकीच्यांनी वारंवार त्यांना विचारलं की आता तुम्ही थकलेले आहात किंवा वयस्कर झालेले आहात, पण पवार साहेबांनी काही स्वतःची निवृत्ती जाहीर केली नाही. दुसऱ्याच्या निवृत्तीला सर्टिफिकेट त्या ठिकाणी ते देत आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यांनी सुद्धा आता कधी निवृत्ती घेत आहेत त्याची एकदा घोषणा करावी.
प्रतापराव जाधव यांचं हे वक्तव्य आहे. साहेब कधी निवृत्त होणार असा चिमटा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी शरद पवार यांना काढलाय. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी शरद पवार यांना हा चिमटा काढलाय.
स्वतःच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मत प्रदर्शित करायला पाहिजेत होतं की त्यांना योग्य, पण मला वाटतं शरद पवारांच्या निवृत्तीची योग्य वेळ त्यांनी अजून सांगितली नाही. ती जर समजली तर नक्की होईल. अजितदादा बाकीच्यांनी वारंवार त्यांना विचारलं की आता तुम्ही थकलेले आहात किंवा वयस्कर झालेले आहात, पण पवार साहेबांनी काही स्वतःची निवृत्ती जाहीर केली नाही. दुसऱ्याच्या निवृत्तीला सर्टिफिकेट त्या ठिकाणी ते देत आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यांनी सुद्धा आता कधी निवृत्ती घेत आहेत त्याची एकदा घोषणा करावी.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया देण्यासाठी विद्या चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपलं स्वागत जय महाराष्ट्रमध्ये. राष्ट्रपतीच्या नेत्या विद्या चव्हाण आपल्यासोबत जोडले गेल्यात. साहेब कधी निवृत्त होणार? केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. शरद पवार हे पक्षातून कधी निवृत्त होणार याबाबत काही चर्चा आहे का?
नमस्कार नमस्कार. नाही, मला असं वाटतं प्रतापराव जाधवांना लोकांनी काय ह्याच्यासाठी निवडून दिले खासदार म्हणून तर त्यांनी त्यांचं काम करावं ना, कारण पवार साहेब त्यांना जरी वय वाटत असेल पवार साहेबांचं की पवार साहेब ऐंशीच्या वर गेलेले आहेत, तर प्रतापराव जाधव पण साठच्या वर गेलेले आहेत.
हो, बोला.
त्यामुळे ते आता निवृत्ती घेणार का पंधरा वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये? त्यामुळे शरद पवार हे व्यक्तिमत्व असं आहे की ते न थकणारं व्यक्तिमत्व आहे आणि ते सकाळी सात वाजेपासून ते रात्री दहा बारा पर्यंत काम करत असतात. नित्य काम करून स्वतःची तब्येत ठणठणीत ठेवणं हे त्यांचं औषध आहे. त्यामुळे त्या तुम्ही तुमचं औषध बंद करा असं कोणी सांगू शकत नाही आणि प्रतापराव जाधवांना तर निश्चितच हा अधिकार नाहीये. तर त्यांनी साहेबांच्या निवृत्तीची काळजी न करता स्वतः अजून दहा वर्षात निवृत्त होणार का ते, त्यांनी हे सांगावं, कारण त्यांना त्यांनी तर आयुष्यात काहीच काम केलेलं नाहीये. परंतु पवार साहेबांनी जे काम केलेलं आहे ते अख्खा देश जाणतोय. त्यामुळे पवार साहेबांच्या निवृत्तीची काळजी कोणीही करू नये, अजितदादांनी करू नये, प्रतापराव जाधवांनी करू नये. पवार साहेब आता विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत आणि विधानसभेला जास्तीत जास्त जागा निवडून येतील आणि या म्हणून या सगळ्यांचं धाबं दणाणलेलं आहे. म्हणून त्यांना सारखं सारखं शरद पवारांना असं सांगावं असं वाटतं की साहेब तुम्ही निवृत्त कधी होणार? साहेब अखंड काम करत राहणारं व्यक्तिमत्व आहे, त्यांना रिटायरमेंट नाही, त्यामुळे त्याची रिटायरमेंटची तुम्ही काळजी करू नये असं मला त्यांना सल्ला द्यावा.
अगदी तुमचा हा सल्ला आहे, मात्र अजित पवार यांच्या या सगळ्या वक्तव्यानंतर पुन्हा एकदा राशपामध्ये मोठा गदारोळ झालेला आपण पाहिलेला आहे. दोन याच्यामध्ये फूट पडलेली आहे. त्यांनी देखील याआधी देखील अजित पवार यांनी हेच वक्तव्य केलेलं होतं की तुम्ही निवृत्त व्हा, आणि त्यानंतर यांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही नाही मला हेच कळतंय की त्यांचं धाबं दणाणलेलं आहे. त्यांना असं वाटतं शरद पवार एकदा निवृत्त झाले किंवा घरी बसले की आपण सगळे आपल्याला रान मोकळं होईल. पण पवार साहेब जनतेचे आणि खास करून तरुणांचे, महिलांचे लोकप्रिय नेते आहेत आणि त्यामुळे त्यांचा आदर्श अनेक लोक आपल्या डोळ्यासमोर ठेवतात आणि त्यामुळे कामं करतायत.
हम्म
आता शरद पवार साहेबांनी हे ठरवलंय की तरुणांना प्राधान्य द्यायचं आणि तरुणांना पुढे आणायचं आणि हे प्रयोग आता तिसऱ्यांदा शरद पवार साहेब करतायत. त्यामुळे माझं माझं बघणं हेच आहे की नर हे पवार साहेब म्हणजे एक फॅक्टरी आहे, तरुण नेते घडवणारी फॅक्टरी आहे. त्यामुळे ती फॅक्टरी रोज नवीन नवीन प्रॉडक्ट्स देत असते, त्यामुळे ती फॅक्टरी कधी बंद होत नाही, ती फॅक्टरी चालूच राहणार.
अगदी अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.